प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आदर्श कॉलेज विटा. नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार B A, B Com, B S C, B C A व एम ए. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व ए I C T E मान्यताप्राप्त कोर्स. महाविद्यालयाचे वैशिष्ट्ये: स्वच्छ व सुंदर परिसर, नॅक ए ग्रेड, अनुभवी मार्गदर्शक, प्रशस्त संगणक दालन, वायफाय कॅम्पस, डिजिटल क्लासरूम, प्रशस्त कॉम्प्युटर लॅब, तज्ज्ञांचे मार्गदर्शन, औद्योगिक सहली, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, बाहेरील विद्यार्थ्यांना विद्यार्थी वसतिगृहाची सोय, विद्यार्थ्यांना कला व क्रीडा स्पर्धामध्ये भाग घेण्याची संधी. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
शाळेची बनावट मार्कलिस्ट, डिग्री, दाखले आणि प्रमाणपत्रे तयार करून देणाऱ्या सांगली जिल्ह्यातील शिगाव, तालुका वाळवाच्या गावडे युनिव्हर्सिटीच्या दोन गावडे बंधूंसह सांगली जिल्ह्यातील पाच आणि कोल्हापूर जिल्ह्यातील एक असे एकूण सहा जणांना विटा पोलिसांनी जेरबंद केले. त्यामुळे सांगली जिल्ह्यातले शिक्षण क्षेत्रातील सर्वात मोठे रॅकेट पकडण्यात यश आले आहे. या प्रकरणी वाळवा तालुक्यातील शिगावचा रामचंद्र भाऊ गावडे वय ब्याऐंशी, अर्जुन भाऊ गावडे वय बावन्न, गजानन रामचंद्र गावडे वय त्रेचाळीस या तीन गावडे बंधूंसह प्रमोद कृष्णात आमने वय एकोणतीस राहणार काळमवाडी, शिवाजी नागनाथ यमगर वय एकतीस राहणार वाळवा, काकासाहेब धोंडीबा लोखंडे राहणार वाळवा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील पेठवडगाव तालुका हातकणंगले येथील महेश महादेव चव्हाण वय बावन्न या सात जणांना विटा पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना न्यायालयात हजर केले असता यातील पाच संशयितांना विटा न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. त्यांच्याकडून laptop, printer, scanner, lamination machine, monitor, वेगवेगळे प्रकारचे कागद, बनावट सर्टिफिकेट्स, कोरे का शाळा सोडलेले दाखले, बनावट बोर्ड सर्टिफिकेट, शिक्के, मार्कलिस्ट तयार करण्याकरिता लागणारे वेगवेगळ्या रंगाचे पेपर, वेगवेगळ्या मुलांचे बनावट सर्टिफिकेट साहित्य जप्त करण्यात आले आहे. याबाबत विट्यातल्या पोस्टाचे डाक निरीक्षक सुरेश एकनाथ काकडे यांनी फिर्याद दिली होती. एक सप्टेंबर दोन हजार बावीस ते सात सप्टेंबर दोन हजार तेवीस या काळात प्रमोद कृष्णात आमने हा भारतीय पोस्ट विभागाचे डाकघर शाखा नेवरी येथे सहाय्यक डाकपाल म्हणून नोकरीस होता. मात्र त्याने स्वतःचे दहावीचे प्रमाणपत्र खोटे तयार करून ते नोकरीला लागताना सादर केले. त्यामुळे भारत सरकार आणि डाक विभागाची त्याने फसवणूक केली आहे, अशी फिर्याद विटा पोस्टाचे डाक निरीक्षक सुरेश काकडे यांनी सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच विटा पोलीस ठाण्यात दिली होती. त्यावरून विटा पोलिसांनी प्रमोद आमने याला एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी अटक केली होती. सध्या तो जामिनावर आहे. मात्र तेव्हापासून सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील आणि विट्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू होता. या कामी विटा पोलिसांनी पथक तयार केले होते. यात उपनिरीक्षक पूजा महाजन वेळकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार विलास मोहिते, गणपत गावडे, वैभव कोळी, कृष्णा गडदे, मधुकर माने, रमेश कुंभार, सोमनाथ पाटील यांचा समावेश होता. आमने हा सध्या जरी जामिनावर मुक्त झाला असला तरी त्याने स्वतःची नोकरी मिळवण्यासाठी वाळवा तालुक्यातील शिवाजी यमगर आणि काकासाहेब लोखंडे यांना एक लाख पंचवीस हजार रुपये दिले होते. तसेच शिवाजी यमगर आणि काकासाहेब लोखंडे यांनी प्रमोद आमने यास त्याला पोस्टात नोकरी देतो असे सांगून आमिष दाखवून गजानन गावडे, अर्जुन गावडे, रामचंद्र गावडे यांच्याकडून बोर्डाची बनावट सर्टिफिकेट मिळवल्याचे व दिल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले होते. त्यानंतर विटा पोलिसांनी शिवाजी यमगर आणि काकासाहेब लोखंडे यांना कोठडीत घेऊन तपास केला. या दोघांनी आपल्याला गजानन गावडे, अर्जुन गावडे आणि रामचंद्र गावडे यांनी बनावट कागदपत्रे तयार करून देत असल्याचे सांगितले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.